नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
सर, सर, ऊपर देखो ना सर, ऊपर.
Thank you.
Syed साहेबांचे क्लासमेट आहोत. मी संजय माने आणि प्रदीप बनसोडे. आम्ही सैनिक शाळेला बरोबर होतो 1979पासून 86पर्यंत. जी सैनिक शाळा सातारची भारतातली पहिली सैनिक शाळा आहे आणि आजपर्यंत त्या शाळेनी इंडियन आर्म फोर्सेसला 1700 ऑफिसर्स दिलेले आहेत. आज कारगिलमध्ये बरेच आमच्या शाळेचे ऑफिसर्स होते, काही शहीद पण झाले त्यामध्ये. अशा शाळेचा बेस आमचा तिथे झाला आहे. एक तर डिसिप्लिन लाईफ आणि सेकंडली जी मैत्री आम्ही 7 वर्ष एकत्र राहिलो ती मैत्री आम्हाला आमच्या कुटुंबांपेक्षा पण आमची मैत्री आम्हाला खूप जवळची वाटते.
काय सांगाल सर?
सय्यद साहेबांबद्दल एक त्याच शब्दात म्हणायचं असं बडे दिलवाला मी असं म्हणू शकतो, कारण ते नंतर इकडे आले, कॉलेज केलं आणि जॉब मॅक्सिमम त्यांचा औरंगाबादमध्ये झाला, काही वेळ पुण्यात होते. पण मी जे त्यांना बघतोय, एक तर कामाची प्रचंड आवड, इतके कमिटेड गव्हर्नमेंट ऑफिसर्स मी खूप कमी बघितलेले आहेत. सकाळी 8 वाजताही बघितलं तर त्यांनी त्यांच्या घरामध्येच एक ऑफिस बनवलेलं की तिथे ते 8 वाजता काम सुरू करायचे, मग साईट व्हिजिट करायचे आणि रात्री 8-8, 9-9 वाजेपर्यंत ते कॉन्ट्रॅक्टर बरोबर साईट व्हिजिट्स असायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे सांगायची अशी की ते घाटी रुग्णालय जे हॉस्पिटल आहे, मेडिकल कॉलेज, त्याचे ते ओव्हरऑल इन्चार्ज होते मेंटेनन्सचे. करोनाच्या पहिल्या जी डेडली फे आलेली आपली फर्स्ट फेजमधली, तर तेव्हा ते बाकी लोकांना मदत करण्यासाठी म्हणून ते 24 तास घाटीमध्ये राहायचे आणि काम करता करताच त्यांना इन्फेक्शन झालं होतं. इनफॅक्ट ते पण इतके सिरियस होते की 22 दिवस आम्हालाही असं वाटत नव्हतं की त्यातून रिकवर होतील, पण वरच्याची दुवा आणि मित्रांची, नातेवाईकांची दुवा होती की ते सही सलामत घरी आले. त्यानंतर थोडे दिवस आराम केला, परत ते आपल्या कामाला लागले. असं नाही की कोरोना झालेला आहे मला आराम करायचा, काही नाही. परत ते मी असे जिगरबाज ऑफिसर्स गव्हर्नमेंटमध्ये खूप कमी असतात आणि सय्यद साहेब एक मिसाल आहे त्यांची.
सर, काही लहानपणची काही आठवणी आपल्या शाळेत?
लहानपणाची आठवणी म्हणजे आम्ही 6वीत गेलो तेव्हा त्यांचं ड्रॉइंग स्केच खूप चांगले होते. आमचे कुक्कल सर होते जे अफगाणिस्तानमध्ये पण जॉब केलेला आणि तिथं, तर ते सय्यद त्यांचे तर ते त्यांचे फेवरेट स्टुडंट होते आणि सय्यदची कवाली पण जी 6वी 7वीत आम्ही ऐकलेली आहे, अजूनही म्हणजे लक्षात आहे ती.
कवाली पण खूप छान म्हणायचे. खूप लढी मर्दानी व झाशीवाली राणी.
झाशीवाली राणी, ती कवाली कायम त्यांच्या याद. आणि पहिल्यापासूनच तो मदत करणारा आणि एक सगळ्यांचा चांगला मित्र, यारों के यार म्हणतात ना, तसा सय्यद.
GNC मध्ये त्यांच्या कामाची, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं कौतुक केलं जातं.
हो, प्रत्येक ठिकाणी केले जातं. म्हणजे प्रत्येक आहेत डेप्युटी इंजिनियर आता या पदावर रिटायर होत आहेत, पण त्यांचं जे असोसिएशन आहे त्याचे ते सेक्रेटरी आहेत, त्यामुळे त्यांची ख्याती भारतभर आहे. म्हणजे मी त्यांचे श्रीनगरला गेलेल्याचे फोटो आणि त्यातला फीडबॅक पण बघितला, कलकत्ताचा बघितला, चेन्नईचा बघितला, की सगळीकडे ते सगळ्यांना हवे असायचे. फक्त एकदा गेले बस तेवढंच कारण पाहिजे. सेकंड टाइम लोक आवर्जून त्यांना बोलवायचे की सय्यद साहेब अपनी मीटिंग है, आप आइए, जरूर आइए.
आणि ते पण व्यक्ती इथे एवढे कामात बिझी असताना शेड्यूलमधून या त्यांच्या असोसिएशन मिटिंग ते कधी मिस नाही करायची, कायम मिटिंगला जायची. आणि त्यांचा सेकंड फेज जर बघितला फॅमिलीचा, तर आमच्या वहिनी भाभीजी ज्या आहेत त्या सपोर्टिंग आहेत, कायम कायम सपोर्ट केला, त्यामुळे सय्यद साहेब एवढं सगळं करू शकले. आणि ते एवढ्या वेळात ते करून थोडे वेळ तरी फॅमिलीला द्यायचे. 15 ऑगस्टच्या नंतरची काही सुट्टी असते किंवा दिवाळीच्या वेळेला ते फॅमिलीबरोबर वेळ घालवायचे. नशिबाने त्यांच्या मुला आणि सून पण त्यांना खूप चांगल्या घरातली मिळाली. आज मुलगी आर्किटेक्ट झालेली आहे. खूप सुखी कुटुंब आणि सगळ्यांना आपुलकी देणारं कुटुंब आहे ते. आणि आम्ही हीच अपेक्षा करतो की त्यांची ही अशीच प्रगती हो आणि त्यांना चांगलं समाधानाचं आयुष्य पुढचं राहो. बस. माझं नाव संजय माने, मी पुण्यावरून आलेलो आहे.
अपने को सर.
सबसे पहले तो अपने आप को इंट्रोड्यूस करने से पहले मैं ये बताना चाहता हूँ कि सैयद साहब मेरे इंजीनियरिंग के क्लासमेट हैं और शुरुआत हमारी इंजीनियरिंग से हुई थी और आज का दिन उनके सर्विस का एंड वाला डे है। उनको तो बहुत बहुत शुभकामनाएं अपने फ्यूचर लाइफ के लिए और उन्होंने जो अप्रतिम काम किया है जो सर्विस के अंदर, वो कोई ऐसा कर नहीं सकता है। उन्होंने जो भी किया डिपार्टमेंट के लिए, स्टेट के लिए, देश के लिए, उसके लिए उनका बहुत बहुत धन्यवाद और आगे की ज़िंदगी के लिए उनको बहुत बहुत शुभेच्छा। धन्यवाद।
घाटी के काम के बारे में बहुत काम अच्छा है साहब का घाटी के से.
घाटी का काम तो एक उनका लैंडमार्क है, वैसे उनके और भी कई लैंडमार्क्स है, आपको शायद एक ही पता है, लेकिन उनके ऐसे लॉ कॉलेज और जो तो रेगुलर के अंदर, उसके पहले भी उन्होंने रोड्स के अंदर भी, हाईवेज के अंदर भी काफ़ी अच्छे काम किए। वो काम भी उन्होंने ये तो बहुत सराहनीय काम किए और एक क्लीन पर्सनैलिटी जिसे कहते हैं, ऐसे ये तो हमारे सैयद साहब है।
बगैर किसी से डरे।
धन्यवाद सर.
हाँ,
इधर आ जाइए, सेंटर सेंटर।
रिटायरमेंट का ने आखिरी दिन तो नहीं है, कल है। आज आपकी तरफ से पार्टी रखी गई थी। आपका जो काम, आप जो 35 साल की आपकी सर्विस है, 35 साल की सर्विस में आपने जो काम किए हुए हैं, बहुत ही क्लीन और उम्दा काम किया गया है और कोई बेदाग काम किए गए हैं अभी तक।
कल ऑफिस का प्रोग्राम है, इसलिए आज एक दिन पहले।
और इस दौर में सैयद साहब जैसे घाटी को जो 10 साल संभाले हैं, शायद ही कोई दूसरा नहीं संभाल सकता था। जितने भी आए घाटी में सब 2-2 साल में गए और सैयद साहब वहाँ पे जेई बोल के 7 साल रहे, 3 साल डिप्टी इंजीनियर बोल के संभाले। घाटी संभालना कोई बड़ी बात नहीं। और लॉ यूनिवर्सिटी एक बहुत बड़ा प्रोजेक्ट था उनके पास, उसको भी बखूबी उन्होंने बहुत अच्छी तरीके से उसका पूरे काम करे और उसके ऊपर उनको बहुत सारे ये भी मिले, अवार्ड भी मिले उसमें। और आप इंजीनियर एसोसिएशन के मेंबर भी है, सेक्रेटरी भी है ऑल इंडिया इंजीनियर एसोसिएशन के। आपको आगे की ज़िंदगी के लिए शुभकामनाएं। आपकी आगे की जो रिटायर लाइफ है वो बहुत सुख और चैन से जाए।
आमचे मित्र श्री सय्यद साहेब यांचा सेवानिवृत्तीचा निमित्तानं हा स्नेहभोजनाचा आणि मिलनाचा कार्यक्रम ठेवला होता, तर त्यानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला. मी आणि श्री सय्यदजी यांचा मागच्या जवळपास 15 ते 20 वर्षाचा संबंध आहे. त्यांनी घाटीच्या विकासामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या काळामध्ये अनेक प्रोजेक्ट या ठिकाणी पूर्ण झालेले आहे, ज्याच्यामध्ये मेडिसिन बिल्डिंग असेल, नेफ्रॉलॉजी बिल्डिंग असेल किंवा इतरही काही सर्जिकल बिल्डिंगच्या संदर्भामधील दुरुस्तीची कामं असतील, सर्जिकल ट्रॉमा असेल, अशा अनेक ठिकाणी त्यांनी चांगलं दुरुस्तीचे असेल, नवीन बांधकामाचे कामं करून रुग्णसेवेमध्ये एका अर्थानं मोठा हातभार लावलेला आहे. आणि त्यामुळंच मला असं वाटतं की अशी जी माणसं आहेत तर ही नेहमीच आपल्याला हवीशी वाटतात, ज्यांच्यामुळं संस्थेच्या नावामध्ये भरभराट होते, मोठं मोठं नाव होतं आणि अंतिमतः त्याचा उपयोग हा रुग्णसेवा चांगली करण्यासाठी होतो. आम्ही पेशानं डॉक्टर आहोत. आम्ही त्या ठिकाणी घाटी रुग्णालयामध्ये रुग्णावर उपचार करण्याचं काम करतो, त्यांना बरं करण्याचं काम करतो आणि त्या ठिकाणी रुग्ण बरा होऊन जावा अशी आमची अपेक्षा असते. तर त्याचप्रमाणे श्री सय्यदजी हे त्या ठिकाणी इंजिनियर म्हणून काम केलं आणि त्यांचा जो रोल होता, त्यांची जी भूमिका होती ती त्यांनी अत्यंत चोखपणे निभावलेली आहे. आणि त्यामुळंच त्या ठिकाणचे वॉर्ड असतील, ऑपरेशन थिएटर असेल, ICU असेल, बाह्यरुग्ण विभाग असेल, अपघात विभाग असेल, या सर्व ठिकाणी अत्यंत चांगलं काम त्यांनी करून त्या ठिकाणी एक प्रकारे रुग्णसेवाच केलेली आहे. आणि आज ते कोणत्याही चौकशीविना सरकारी नोकरीमधून 31 जुलैला सेवानिवृत्त होत आहे. आणि आपल्याला माहीत आहे की आजच्या परिस्थितीमध्ये सही सलामत सेवानिवृत्त होणं किती कठीण आहे, परंतु त्यांनी त्यांच्या सचोटीने, इमानदारीने काम करून आज ते आपल्यामधून सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्तानं मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. याच्या पुढचं भावी आयुष्य त्यांचं निरोगी जावं, त्यांना त्यांचे काही छंद राहिले असतील, त्यांचं काही कुटुंबाला वेळ देता आला नसेल तर तो त्यांनी या भविष्यातल्या काळामध्ये तो द्यावा आणि एक चांगलं आयुष्य, सेवानिवृत्तीच्या नंतरचं आयुष्यसुद्धा चांगल्या प्रकारे व्यतीत करावं अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तुमचं नाव सांगा सर.
मी डॉक्टर शिवाजी सुक्रे, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर.
तर आज रिटायरमेंटचा जो दिवस आहे, तो माझ्यासाठी अत्यंत दुःखदायक आहे. मी फार आनंदी नाही आहे. <clears throat> जरी हा प्रोग्राम लोकांनी आनंदाने साजरा केला, पण आता ऑफिस सुटेल, ऑफिसची लोकं सुटतील, काम सुटेल, सगळं ते एक 35 वर्षाचं जे विश्व मी बघितलं होतं ते सगळं आता मागं पडेल. पण एक चांगली गोष्ट आहे की लाईफमध्ये एक ब्रेक पाहिजे, तसा हा ब्रेक मला मिळालेला आहे. मी निश्चितपणे <clears throat> इथून पुढं नवीन ज्यावेळेस नवीन वर्षाच्या ह्याच्यात पदार्पण करेल 1 ऑगस्टपासून, तर आजपर्यंत <clears throat> पैशासाठी पोटासाठी काम केलं, आता सेवेसाठी काम करेल. गरीब लोक, रुग्ण, गरजू लोक, ह्या लोकांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल ह्यासाठी मी माझं उर्वरित आयुष्य देणार आहे. कारण देवाने आपल्याला भरभरून दिलेलं आहे, पण ज्यांना काही गोष्टीसाठी कमी आहे ती फुल ना फुलाची पाकळी जे काही आपल्या लिमिटमध्ये करता येईल ते इथून पुढील आयुष्यात मी निश्चितपणे करणार आहे.
आपण एक उत्कृष्ट गझल गायक आहेत, कव्वाली गातात, शेरोशायरी करतात, याबद्दल आपलं काय?
ते नैसर्गिक आहे. ज्यावेळेस मी कधी शेरोशायरी करतो तर ते स्पॉन्टेनियस त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार ते येतं. ते काही ठरवून मी काही फार मोठा असा हे नाही आहे, पण ठरवून काही नसतं, ते स्पॉन्टेनियसली ती परिस्थिती बघून त्यावेळेस त्या पद्धतीने येतं ते.
काय आनंदाचे क्षण सर आपले?
आनंदाचे क्षण तर खूप आहेत आयुष्यात. देवानं भरभरून दिलेलं आहे. शून्यातून उचलून मला इथपर्यंत आणलं, आज एवढ्या लोकांनी अभिनंदन केलं, तर हे देवाचे माझे लाख लाख आभार आहेत की त्यांनी माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबात, एका खेडेगावात जिथं काहीच नव्हतं, माझे वडील पेशमाम होते, मी इंजिनियर झालो म्हणजे नेमकं काय झालो हे त्यांना माहीत नव्हतं, पण त्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास टाकून हा मुलगा निश्चित काही ना काही करेल म्हणून मला शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवलं, माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज मला आनंद आहे की मी त्यांच्या विश्वासाला पात्र ठरू शकलो. <clears throat>